श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. महाशिवरात्री ही दोन हजार चोवीसमध्ये नक्की कधी आहे, आठ मार्चला आहे की नऊ मार्चला आहे, तसेच शिवांची पूजा करण्याचा शुभमुहूर्त काय असणार आहे, महाशिवरात्री साजरी करण्यामागे व्रतकथा काय आहे, तसेच आपण या दिवशी कोणत्या मंत्राचे जास्तीत जास्त पठण करायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. महाशिवरात्रीचे महत्त्व हे गरुड पुराण, पद्मपुराण, अग्निपुराणामध्ये सुद्धा सांगितलेले आहे. माघ महिन्यातील कृष्ण पक्ष चतुर्दशीला महाशिवरात्री ही येत असते. याच दिवशी पार्वती आणि शिव यांचा विवाह झाला होता. महाशिवरात्री ही भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह सोहळा म्हणून साजरी केली जाते. वर्षभरामध्ये बारा शिवरात्री येत असतात, परंतु त्यापैकी फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यात येणारी जी शिवरात्री आहे तर ती महाशिवरात्री म्हणून ओळखली जाते आणि ही जी शिवरात्री आहे तर ती अतिशय खास असते. जे लोक महाशिवरात्रीचा उपवास आणि साधना करतात तर त्यांना भगवान शिव आशीर्वाद देतात. समुद्र मंथनातून निघालेले हलाहल याच दिवशी शंकरांनी प्राशन केले होते आणि जगाला विनाशापासून वाचवले होते. तर एवढे महत्त्व जे आहे तर या महाशिवरात्रीच्या दिवसाला आहे. आता महाशिवरात्री नक्की कधी आहे, आठ मार्चला आहे की नऊ मार्चला आहे? तर पंचांगानुसार आठ मार्च दोन हजार चोवीसला रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी महाशिवरात्रीची तिथी जी आहे तर ती सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी नऊ मार्चला सायंकाळी सहा वाजून सतरा मिनिटांनी ही तिथी समाप्ती होईल. शिवांची उपासना जी आहे तर ती प्रदोष काळात केली जाते आणि यामुळेच महाशिवरात्री जी आहे तर ती आठ मार्चला आहे. प्रदोष काळ म्हणजे संध्याकाळची जी वेळ आहे तर या वेळेमध्ये शिवांची उपासना करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि त्यामुळेच ही तिथी जरी नऊ मार्चला संपत असली तरीसुद्धा महाशिवरात्री ही आठ मार्चला साजरी केली जाणार आहे. तसेच पूजेचा जो निश्चित काल असतो तर तो आठ मार्चला उत्तर रात्री बारा वाजून पंचवीस मिनिटांपासून ते उत्तर रात्री एक वाजून तेरा मिनिटांपर्यंत असणार आहे. आठ मार्चला शिवांच्या पूजेची जी शुभ वेळ आहे तर ती संध्याकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत असणार आहे.
तसेच ही पूजा आपण भक्तिभावाने केल्यामुळे तसेच शिवांची आराधना केल्यामुळे हा जो दिवस आहे तर तो अतिशय खास असा दिवस ठरत असतो. तसेच शिव जे आहेत तर ते त्यांच्या भक्तांना कधीही निराश करत नाहीत. या दिवशी काही नाही जमले आणि आपण जरी फक्त शिवलिंगाची पूजा केली तरीसुद्धा भोलेनाथ जे आहेत तर ते प्रसन्न होत असतात. आता या दिवशी कोणत्या मंत्राचा जप करायचा आहे तर पुरुषांनी ओम नमः शिवाय आणि स्त्रियांनी फक्त नमः शिवाय या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. आता या महाशिवरात्रीच्या व्रतामागे कथा काय आहे तर ते पाहूया. कारण कोणतीही गोष्ट जेव्हा आपण साजरी करत असतो तर त्या प्रत्येकामागे काहीतरी कथा असते. तर अशीच कथा ही महाशिवरात्रीच्या व्रतामागे सुद्धा आहे. तर ही कथा कोणती आहे हे पाहूया.
एकदा पार्वतीने परमेश्वर शिवशंकरांना विचारले, असे कोणते श्रेष्ठ तसेच सरळ व्रतपूजन आहे ज्यामुळे मृत्युलोकातील प्राण्यांना तुमची कृपा प्राप्त होईल? उत्तरादाखल शंकराने पार्वतीला शिवरात्रीच्या व्रताची कथा सांगितली. एका गावात एक शिकारी राहत होता. मुक्या जनावरांची हत्या करून तो आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करीत असे. तो सावकाराचा कर्जदार होता. त्याने त्याचे कर्ज वेळेवर चुकवले नव्हते. त्यामुळे संतापून सावकाराने शिकारीला शिवमठात कैदी बनवले. योगायोगाने त्याच दिवशी शिवरात्र होती. शिकारी ध्यानमग्न होऊन शिवासंबंधित धार्मिक गोष्टी ऐकत राहिला. चतुर्दशीला त्याने शिवरात्रीची कथाही ऐकली. सायंकाळी सावकाराने त्याला जवळ बोलावून कर्ज फेडण्याविषयी विचारले. शिकारी दुसऱ्या दिवशी सर्व कर्ज फेडेन असे वचन देऊन कैदेतून सुटला. आपल्या दिनचर्येप्रमाणे तो जंगलात शिकारीसाठी निघाला. पण दिवसभर कैदेत राहिल्यामुळे तो तहानभुकेने व्याकुळ झाला होता. शिकार करण्यासाठी तो तलावाकाठच्या बेलपत्राच्या झाडावर मचाण बांधू लागला. बेलवृक्षाच्या खाली बेलपत्रांनी झाकले गेलेले शिवलिंग होते. शिकाऱ्याला हे माहीत नव्हते. मचाण बनवताना त्याने ज्या फांद्या तोडल्या त्या योगायोगाने शिवलिंगावर पडल्या. या प्रकारे दिवसभर उपाशी असलेल्या शिकाऱ्याचे व्रतही झाले आणि त्याच्याकरवी शिवलिंगावर बेलपत्रही अर्पण केले गेले. एका प्रहरानंतर एक गर्भिणी हरिणी तलावावर पाणी पिण्यासाठी पोहोचली. शिकाऱ्याने आपल्या धनुष्याने तिच्यावर नेम साधलाच होता. तितक्यात ती हरिणी बोलली, मी गर्भिणी आहे. तू एकाच वेळी दोन जीवांची हत्या करशील हे योग्य नाही. मी माझ्या पिल्लांना जन्म देऊन लवकरच तुझ्यासमोर येईन, तेव्हा तू मला मार. शिकाऱ्याने धनुष्य बाजूला ठेवले आणि ती हरिणी झाडाआड लुप्त झाली. काही वेळाने दुसरी हरिणी तेथून निघाली. शिकाऱ्याच्या आनंदाला पारावार उरला नाही. त्याने तिच्यावर सुद्धा नेम साधला. हे बघून त्या हरिणीने त्याला सांगितलं की, हे पारधी, मी माझ्या पतीला भेटून लवकरच तुझ्याजवळ येईन. शिकारीने तिलाही जाऊ दिले. दोनदा शिकार हातातून गेल्यामुळे तो चिंतित झाला.
तेवढ्यात एक हरिणी आपल्या पिलासोबत तेथून निघाली. शिकाऱ्याला जणू सुवर्णसंधीच मिळाली. त्याने धनुष्याला बाण लावला आणि बाण सोडणार तेवढ्यात ती हरिणी बोलली, हे पारधी, मी माझ्या पिलाला त्याच्या वडिलांकडे सोडून लगेच येते. यावेळी तू मला मारू नकोस. शिकारी हसला आणि म्हणाला, समोर आलेली शिकार सोडून द्यायला मी काही मूर्ख नाही. याआधी मी दोनदा शिकार गमावले आहे. माझी मुले तहान भुकेने व्याकुळ झाले असतील. उत्तरादाखल हरिणी म्हणाली, जशी तुला आपल्या मुलांची काळजी वाटते आहे तशीच मलाही वाटत आहे. त्यामुळे मी फक्त काही काळ तुझ्याकडून जीवदान मागत आहे. माझ्यावर विश्वास ठेव, मी लगेच परत येईल. हरिणीचा तो व्याकुळ स्वर ऐकून शिकाऱ्याला तिची दया आली. त्याने तिलाही जाऊ दिले आणि शिकार न मिळाल्यामुळे तो बेलाच्या झाडावर बसून बेलपत्र तोडत खाली फेकत होता. काही वेळाने एक धष्टपुष्ट मृग त्या रस्त्यावरून जात होता. आता या मृगाची नक्कीच शिकार करावी असा विचार त्याने केला. पण त्याच्यावर नेम धरला असता मृग दीनवाण्या स्वरात म्हणाला, हे पारधी, जर तू माझ्या आधी तीन हरिणींना मारले असेल तर मला मारण्यातही वेळ करू नकोस. म्हणजे त्यांच्या वियोगात मला एकही क्षणाचे दुःख सहन करावे लागणार नाही. मी त्यांचा पती आहे आणि जर तू त्यांना जीवनदान दिले असशील तर मला काही काळासाठी का होईना परंतु तू सुद्धा जीवनदान दे. मी त्यांना भेटून तुझ्यासमोर लगेच हजर होईन. मृगाचे हे बोलणे ऐकून शिकाऱ्याच्या डोळ्यासमोरून संपूर्ण रात्रीची घटना जी आहे तर ती सरून गेली. त्याने सर्व कथा मृगाला ऐकवली. तेव्हा मृगाने सांगितले, माझ्या तीनही पत्नी येथून वचनबद्ध होऊन गेल्या आहेत. मात्र त्या माझ्या मृत्यूनंतर आपल्या धर्माचे पालन करू शकणार नाहीत. त्यामुळे तू मला आता जाऊ दे, मी त्यांच्या समवेत तुझ्यासमोर हजर होतो. उपवास, रात्रीचे जागरण तसेच शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण झाल्यामुळे शिकारीच्या हिंसक हृदयाचे निर्मल हृदयामध्ये परिवर्तन झाले होते. धनुष्य त्याच्या हातातून निसटले. शिवाने त्याच्या हृदयात बदल घडवून आणला होता. त्याला आपल्या भूतकाळातील कर्माचा सुद्धा पश्चाताप झाला होता. थोड्याच वेळात मृग जे आहेत तर ते सपरिवार शिकाऱ्यासमोर उभे राहिले आणि त्या प्राण्यांमधील प्रेम पाहून शिकाऱ्याच्या डोळ्यातील अश्रू जे होते तर ते सुद्धा व्हायला लागले. शिकाऱ्याने त्यांना न मारता आपणही मुक्या प्राण्यांची हिंसा न करण्याचे ठरवले. देवलोकातून सर्व समस्त देव ही घटना बघत होते आणि घटनेची परिणती झाल्याबरोबर देवी देवतांनी फुलांचा वर्षाव केला. तेव्हा तो शिकारी तसेच ते सर्व मृग तर यांना मोक्षप्राप्ती मिळाली. तर अशी ही महाशिवरात्रीची कथा आहे. ही कथा फक्त ऐकल्याने, वाचल्याने सुद्धा आपल्याला सौभाग्य प्राप्त होते.